नमस्कार मित्रांनो, गोल्ड रेट मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलला रोज सोने आणि चांदीचे भाव रोज टॅली करत असतो, जेणेकरून सोने आणि चांदीचे डेली ताजे भाव आपल्या चॅनलला आपल्याला भेटतात. जेणेकरून ज्या काही ग्राहकांना सोनं विकत घ्यायचं असतं त्यांना ताजे भाव महाराष्ट्रातील समजतात आणि यानंतर मात्र सोन्याचा ट्रेंडसुद्धा समजतो. सोनं पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे, आपल्या फेवरमध्ये आहे, स्वस्त आहे, महाग आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना समजतात. आज मी तुम्हाला बावीस चोवीस कॅरेट सोन्याचे, अठरा कॅरेट सोन्याचे ताजे दर सांगणारच आहे. मात्र त्या अगोदर मागील काही पंधरा दिवसाची किंवा आठ दिवसाची एक उजळणी देणार आहे, ज्याच्यानंतर आपल्याला सोन्याचा कल लक्षात येईल की सणावाराचं सोनं स्वस्त होत आहे का महाग होत आहे आणि सध्या सोन्याचे ताजे भाव काय आहेत. म्हणजेच काय तर आपल्याला सोनं विकत घ्यायचं का थांबायचं या गोष्टीचं आकलन होत असतं. बघा, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, काही दिवसापासून सोनं स्वस्त होताना दिसत आहे. म्हणजेच काय तर सोन्याचा नवीन उच्चांक जो होता एक लाख तीन हजार पाचशे, त्याच्यापेक्षा सोनं बरंच खाली पडलेलं पाहायला भेटतं. सोनं बरंच दिवसानंतर खाली पडल्यानंतर मात्र ग्राहक आनंदित झालेले असताना आपल्याला लक्षात आलेले आहेत. सोन्याचा बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटचा भाव जाणून जाणून घेण्या अगोदर सध्या महाराष्ट्रामध्ये आठ दिवसात मागच्या सोन्यानं काय ट्रेंड सुरू केलं आणि सध्या काय ट्रेंड आहे बघूया. आता बघा, आपण सोन्याचा आठ ग्रामचा ट्रेंड बघूया. आठ ग्राम सोनं पंधरा ऑगस्टपासून काय भाव भेटतं आजपर्यंत आणि त्यानंतर मात्र सध्याच्या आजचा भाव बघूया. बघा, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बावीस कॅरेट सोनं होतं चौऱ्याहत्तर हजार सातशे साठ रुपये, तर चोवीस कॅरेट सोनं होतं अठ्याहत्तर हजार चारशे शहाण्णव रुपये. पंधरा नंतर सोळा ऑगस्ट उजळली. सोळा ऑगस्टला हे सोनं चौऱ्याहत्तर हजार सातशे वीस झालं, मात्र चोवीस कॅरेट सोनं अठ्याहत्तर हजार चारशे छप्पन झालं. यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं प्रामुख्याने सोन्यामध्ये घट झाली, तीही चाळीस चाळीस रुपयाचे. सतरा ऑगस्ट रोजी हे सोनं चौऱ्याहत्तर हजार सातशे वीस रुपये झालं आणि इकडे सुद्धा अठ्याहत्तर हजार चारशे छप्पन चोवीस कॅरेट झालं. म्हणजेच काय, ना कमी ना जास्त असा काही प्रवास चालला. आता सुरुवातीनंतर मात्र अठरा ऑगस्ट नंतर मात्र एकोणीस ऑगस्टला ट्रेंड चेंज झाला. एकोणीस ऑगस्ट उघडताच अठरा कॅरेट सो बावीस कॅरेट सोनं चौऱ्याहत्तर चारशेवर गेलं. म्हणजेच काय तर तीनशे वीस रुपये मायनस झालं आणि अठ्याहत्तर एकशे वीस जे आहे चोवीस कॅरेट सोनं झालं. म्हणजे काय तीनशे छत्तीस रुपयाने सोनं उतरलं. बावीस आणि चोवीस कॅरेट दोन्हीही उतरले. आता वीस ऑगस्ट उघडल्यानंतर मात्र हे सोनं त्र्याहत्तर हजार नऊशे साठ बावीस कॅरेट तर चोवीस कॅरेट सत्याहत्तर हजार सहाशे छप्पन झालं. म्हणजेच काय तर चारशे चाळीस रुपयांनी बा बावीस कॅरेट उतरलं तर चारशे चौसष्ट रुपयांनी चोवीस कॅरेट. आता हे सोनं जे आहे एकवीस ऑगस्ट उघडताच परत एकदा चारशे रुपयांनी आपल्याला महागलेलं पाहायला भेटतं. आणि इकडे बावीस कॅरेटला चौऱ्याहत्तर तीनशे साठ आठ ग्रामचा भाव होता, तर चोवीसला अठ्याहत्तर ऐंशी रुपये आठ ग्रामचा भाव होता. आता हे सोनं जे आहे पुन्हा बावीस तारखेला एकशे वीस रुपयांनी उतरलं. आणि बघा ताजे भाव काय आहेत तर चौऱ्याहत्तर दोनशे चाळीस बावीस कॅरेट सोन्याचा म्हणजेच एकशे वीस रुपयांनी उतरलं, तर मात्र सत्याहत्तर नऊशे बावन्न एकशे अठ्ठावीस रुपयांनी उतरलं. आता बघा एकदम ट्रेंड चेंज झाला आणि उघडली चोवीस तारीख, तेवीस तारीख, तेवीस तारखेला आठशे रुपयांनी वाढून अठरा बावीस कॅरेट सोनं जे आहे पंच्याहत्तर हजार चाळीस रुपयावर गेलं, तर मात्र इकडे आठशे चाळीस रुपयांनी वाढून चोवीस कॅरेट सोनं अठ्याहत्तर हजार सातशे ब्याण्णव रुपयावर गेलं. मित्रांनो, कमी होतानाचा फरक जो आहे एकशे वीस ते तीनशे रुपयामध्ये मोजल्या गेला, मात्र वाढताना आठशे रुपयांनी वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आता बघा आजचं चोवीस कॅरेट सोनं काय भाव आहे आणि अठरा कॅरेट सोनं काय भाव आहे, बावीस कॅरेट काय भाव आहे. आज बघा मार्केटचा ट्रेंड मी तुम्हाला मागच्या काही दिवसातला समजावून सांगितला, मात्र आजचा महाराष्ट्रातील ट्रेंड काय आहे, मुंबई महाराष्ट्रमध्ये काय भाव भेटतो हेही आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर बघा सुरुवात करूया आपण बावीस कॅरेटने. बावीस कॅरेट एक ग्राम वजनी आजचा भाव आहे त्र्याण्णव म्हणजे ऐंशी म्हणजे नऊ हजार तीनशे ऐंशी. तर बघा आठ ग्राम वजनाचा बावीस कॅरेटचा आजचा भाव आहे आठ ग्राम वजन पंच्याहत्तर हजार चाळीस रुपये हे मार्केटचा भाव आहे. तर मात्र दहा ग्राम वजनाचा त्र्याण्णव हजार आठशे रुपये बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा मार्केटचा भाव आहे. आज आता चोवीस कॅरेट शुद्ध सोनं मार्केटला काय भाव भेटतं बघा. एक ग्राम वजनं चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज मार्केट भाव आहे नऊ हजार आठशे एकोणपन्नास रुपये. तर मात्र आठ ग्राम वजनी शुद्ध सोनं आजचा भाव आहे अठ्याहत्तर हजार सातशे ब्याण्णव रुपये. म्हणजेच काय तर आता दहा ग्राम वजनी सर्वांचं आवडतं चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज मार्केट रेट आहे अठ्ठ्याण्णव हजार चारशे नव्वद. आपण जर प्राइसच बघितलं तर दहा ग्राम वजनी अठरा बावीस कॅरेट सोनं त्र्याण्णव हजार आठशे तर चोवीस कॅरेट सोनं अठ्ठ्याण्णव हजार चारशे नव्वद रुपयावर गेलं. मित्रांनो, आपल्याला एक गोष्ट सांगतो की सोन्याचा उच्चांक एक लाख तीन हजार पाचशे आहे आणि मागच्याच आठवड्यात सोन्यानं उच्चांक गाठला होता. हा नवीन उच्चांक आहे. जुना उच्चांक एक लाख दोन हजार पाचशे होता, एक हजार वाढून नवीन उच्चांक झाला. म्हणजेच काय तर उच्चांकापेक्षा सोनं जवळपास पाच साडेपाच हजारांनी आज स्वस्त आहे आणि आज जे आहे सोनं विकत घेण्यासाठी संधी भेटू शकते. आता बघा सणावाराचे दिवस आलेत, गणपती आहे, लक्ष्मी आहे, यानंतर दिवाळी, दसरा सगळ्याच गोष्टी समोर आलेल्या आहेत.
सोन्याचे दर मला वाटते आता स्वस्त होते, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्तसुद्धा सोन्याचं जे आहे आपल्याला याच काळात पाहायला भेटणार आहे. यासोबतच सोन्याला आता जागतिक बाजारपेठेतून मागणी जी आहे घटत आहे, कारण सध्या सगळं वातावरण मार्केट शांत असल्यामुळे बाकीच्या देशातील तणाव काहीतरी थांबल्याचं आपल्याला जाणवत आहे. म्हणून काय तर सोन्याचं मार्केट जे आहे सध्या शांत आहे असं आपल्याला जाणवत आहे. यासोबतच चांदीचे भावसुद्धा अशाच पद्धतीने मागे चढ उतार करत आहेत, कारण चांदीचे भाव सोन्यासारखेच एक एकदम जे आहे वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. बघा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, सुरुवातीलाच सांगतो तुम्हाला, जर आपण सुरुवात केली असेल तर मार्चला बावीस कॅरेट सोनं आठ हजार रुपये होतं, तर मात्र ह्याच तीन महिन्यामध्ये सोनं चार ते पाच महिन्यामध्ये सोनं बावीस कॅरेट प नऊ हजार सातशे तीनशेपर्यंत गेलं. हेच हेच फरक असतो मित्रांनो. सोन्याचे दर कधीच थोड्या थोड्या ते बहुत प-, फरकाने जे आहे कमी होतात, मात्र आपल्याला पाहायला भेटतं की हे दर वाढताना मात्र डबल टिबल रेटनं वाढतात. आता जर तुम्ही विचार केला असेल तर एवढ्या सहा महिन्यात दरामध्ये इतका फरक कसा काय आला, तर मात्र त्याचं एकमेव कारण म्हणजे जागतिक अशांतता. प्रत्येक स-, देश जे आहेत आपापसात भिडत होते आणि त्यामध्ये जे आहे तिथलच्या लोकांना सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून सोनं वाटत होतं, कारण सो सोनं असं इन्व्हेस्टमेंट आहे जे कुठेही घेऊन जाता येतं, कुठेही कॅरी करता येतं आणि जे आपल्याला कुठेही साथ देतं. आणि जमीन जायदाद देश देशच सोडावं लागला तर काय करणार, म्हणून प्रत्येकजण जे आहे सोनं विकत घेण्यासाठी तयार होतं. यासोबतच आपल्याला पाहायला भेटत होतं की अमेरिकन डॉलर कमजोर झाला आहे, भारतीय रुपया मजबूत झाला आहे, म्हणून सोन्याचे भावसुद्धा मार्केटमध्ये आपल्याला क-, वाढलेले पाहायला भेटत होते. यासोबतच आपल्याला एक गोष्ट जाणवत होती की भारतासारख्या देशामध्ये लग्नसराई असल्याने सोन्याच्या निर्यातीमध्ये आयातीमध्ये वाढ झाली, म्हणजेच काय डिमांडमध्ये सोनं आलं आणि ज्यावेळेस सोनं डिमांडमध्ये येतं त्यावेळेस सोन्याचे भाव जे आहे गगनचुंबी होतात आणि सोन्याचे भाव वाढतात. असे सोनं जे आहे सध्या आता डिमांडलेस आहे, मात्र सणवाराच्या तोंडावर सोनं स्वस्त व्हायचा जास्तीत जास्त चान्स आहे. आजही सोनं उच्चांकापेक्षा पाच सहा हजारनं स्वस्तच आहे, विकत घेऊ शकता. येणाऱ्या दोन ते तीन वर्षात हा सोन्याचा भाव डबल होणार आहे. दोन लाखाच्याही वर सोनं जे आहे प्रति तोळा आपल्याला पाहायला भेटणार आहे. छोटी छोटी गुंतवणूक आजपासून करू शकता. बघा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.